त्या पद्धतीने RSSच्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होतं, ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत, ते कुठल्या नावाखाली मोबिलायझेशन करतात, ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का, तो जो फंड उभा करतात त्या टॅक्सेसची पोचपावती किंवा आकडे तरी इन्कम टॅक्सला कळतो का, एवढ्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती कोणीच बोलत नसताना ही संस्था लीगल कशी, हा एक मोठा प्रश्न सर्वांनाच उभा राहतो.
जे राष्ट्रनिर्माण कार्याकरता, राष्ट्रकार्याकरता जे संघ, जो संघ आज आपल्या देशामध्ये काम करतो त्याच्यावर बंदी आणण्याचं जे असे करतात आहे, हे खरं तर मूर्खच लोक आहेत. यांना केवळ केवळ त्या ठिकाणी राष्ट्रहित, राष्ट्रभावना काही नाही, राष्ट्रद्रोहाचा विचार करणारे लोक आहेत. त्यामुळे अशा राष्ट्रद्रोही लोकांनी जे संघावर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आणण्याचा विचार करतात, असं पत्र येतात, ते राष्ट्रविरोधी लोक असं मी समजतो.